प्रशासन सध्या कुठलंच काम करत नाही, सगळ्या गोष्टीचं ते प्रायव्हेटायझेशन करत चाललेत आणि त्यामुळंच अनेक गोष्टी हे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर मोठमोठ्या कॉर्पोरेट कंपन्यांना दिल्या जातात आणि त्या कॉर्पोरेट कंपन्याही स्वतः काही करू शकत नसल्याकारणाने अनेक छोट्या छोट्या वेंडर्सकडनं ती कामं करून घेतात. असे एक छोटे वेंडर्स माझ्या आत्ता भेटीस आलेत, त्यांचं नेमका काय प्रॉब्लेम आहे आणि काय विषय आपण समजून घेऊयात. काय प्रॉब्लेम आहे दादा?
आम्ही गेल्या 5 वर्षापासून मेट्रोमध्ये काम करतोय सब कॉन्ट्रॅक्टर म्हणून, पण आमचं मागच्या 2 वर्षापासून बिल पेमेंट झालेलं नाही.
बर, आणि मग या संदर्भात कोणाला भेटलात की नाही?
हा, भेटलो ना आम्ही, ते खासदार मुरलीधर मोहोळांना भेटलो. त्यांनी यांना पत्र दिलं होतं. तर त्याचाही यांच्यावर काहीच परिणाम झाला नाही.
काहीच परिणाम नाही.
काहीच नाही, ते पूर्णपणे आमची टाळाटाळच करतायत ते पेमेंट देण्याकरता.
म्हणजे तुम्ही मेट्रोचे कॉन्ट्रॅक्टर्स आहात?
हा, मेट्रो.
मेट्रोचं काम टाटा कंपनीकडे आहे.
हो, टाटा.
आणि त्यांचं काम तुम्हाला तुमच्याकडनं
सब कॉन्ट्रॅक्टर म्हणून करतोय आम्ही.
<laughs> ही अशी सगळी गंमत आहे. आता यांचं 2 वर्षापासून पेमेंट मिळालेलं नाही आणि पेमेंट रिकव्हरीसाठी आणि पेमेंटच्या अडचणीसाठी हे मुरलीधर मोहोळ साहेबांनाही भेटले होते. एक सर्वसामान्य नागरिक भोळ्या बाबड्या मनाने खासदारांकडनं अपेक्षा ठेवतो, पण या भोळ्या बाबड्या जनतेला हे कळत नाहीत की खासदार साहेब 100-200 कोटीच्या मॅटरमध्ये घालतात, चिल्लर गोष्टीमध्ये खासदार साहेब लक्ष घालत नाही. असो, कॉर्पोरेट कंपन्या जर छोट्या छोट्या वेंडर्सच्या पेमेंटमध्ये अडचण निर्माण करत असेल तर अशा कॉर्पोरेट कंपन्यांना संतोष पंडित सोडणार नाही.